राघवाची कथा पतित पावन राघवाची कथा. देवाचे म्हणता धर्म संरक्षण काम एक, धर्म संरक्षण काम एक, राघवाची कथा. सूर्याची पंतांच्या घरी एक बाळ जन्माला आलं, ते नाव नारायण होतं आणि ते त्यांना आहे राघवाच्या पोटात दिसे कुलनाश. आणि म्हणून काय शंकर जे आहे, देवांचे ते भगवान आहे शंकर, त्यांनाही त्यांनी लाचावलेलं आहे. पुढे ते सांगताय की त्यांना संकट पडेल तेव्हा तेव्हा त्याच्यासाठी धावून यायचंय आणि धर्म संरक्षणाचं काम करायचंय. मग तिसऱ्या चरणामध्ये त्यांनी भगवंताचं कार्य सांगितलेलं आहे. राघवाचं महत्व, त्याचं कार्य आणि आपण रामाचं नाव घेतल्यानंतर आपल्याला काय फायदा होणार आहे.
कुलभूषणा
रामचंद्र रघुवीर जय जय रामचंद्र रघुवीर, रामचंद्र रघुवीर जय जय रामचंद्र रघुवीर जय जय रामचंद्र रघुवीर.
राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. अशा प्रकारे राम महाविष्णूचा अवतार राम यांचा जन्म झाला. काय सोपं असा आपल्याला दोन अक्षरी मंत्र केला म्हणजे राम. आणि राम म्हटल्यावर काय होतं, तुम्ही राम म्हणा, राम म्हणताना मुख आपलं उघडलं जातं, म्हणजे रा तोंड बंद करून राम म्हणता येतो का? नाही. म्हणजे राच्या उच्चाराने जी आपली पापं आहेत ती सगळी बाहेर निघून जातात. आणि गुरुजींनी असं वर्गात सांगितलं की राम म्हटल्यानंतर सगळी पापं बाहेर जातात. मग एका विद्यार्थ्यांनी प्रश्न केला, मग मची काय गरज आहे? तर राम म्हटल्यावर जर पापं जात आहेत मग म कशासाठी हवा? तर ते म्हणाले की मने तोंड बंद केलं जातं, जे गेलं आहे ते परत येऊ शकतं ना, पापं जी गेली आहे ती परत येऊ नये म्हणून म आहे. कारण मच्या उच्चाराने आपले जे ओठ आहे ते मिटले जातात, म्हणजे रा आणि ते परत येऊ नये म्हणून म. म्हणून ही दोन अक्षरं महत्वाची आहेत. आपल्या पातकांचं जे आहे ते पालन केल्याशिवाय राहत नाही. आणि जेव्हा आपण असं नाव घेतो तेव्हा हा समजा आपलं उदाहरण चाललं होतं की पगार आपला झाला तर तो चांगल्या ठिकाणी खर्च व्हायला पाहिजे, ते क्षेम भगवंत करत असतो. नाही तर चला पगार झाला आणि कोण आजारी पडलं किंवा इतर काही दुर्घटना घडली आणि त्याच्यामध्ये गेला, आपल्याला वाईट वाटतं की नाही की महिनाभर मी जे कमवलं पण ते क्षणात माझं गेलं. मग हा क्षेम कोण वाहत असतो? भगवंत वाहत असतो. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. असं हे भगवंताचं नाव, हे रामाचं नाव जे आवडीने घेतात किंवा भक्त आवडीने घेतात, म्हणून तो राघव काय करत असतो, त्यांचं पातकांचं पचन करत असतो. हेच रामदास स्वामी आपल्याला पहिल्या चरणात सांगतात की राघवाची कथा पतित पावन, गाती भक्त जन आवडीने. पुढे कैलासीचा राणा नाचावला. राघवाचे जे गुण आहेत त्याची तुलना कोणाबरोबरच होऊ शकत नाही. मग भगवंताचे गुण तरी काय आहेत? तर माऊली सांगते की भगवंत कोणाला म्हणावं? म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी सांगितलंय, काय सांगितलंय? ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्ण वसती जेथ, म्हणून तो भगवंत. त्यांनी ह्या ओवीमध्ये 6 गुण सांगितले आहेत. हे 6 गुण ज्याच्यामध्ये वसतात तो भगवंत आहे. मग कोणते 6 गुण? ऐका, यश. पहिला गुण त्यांनी सांगितलं की म्हणजे जिथे भगवंत आहे तिथे यश आहे. पुराणामध्ये आपण अनेक कथा ऐकल्या. कुठे आपण ऐकलंय की भगवंताचा पराजय झाला किंवा त्याला यश मिळालं नाही, असं कधी झालंय का? जिथे भगवंत आहे तिथे यश आहेच. म्हणून जो गुण यश त्याच्याकडे आहे त्यांना भगवंत म्हणावं. दुसरा त्यांनी काय सांगितलं? ऐका यश श्री. श्री म्हणजे संपत्ती, लक्ष्मी. जी लक्ष्मी त्याच्या पायापाशी आहे ती त्याची दासी आहे, त्याला काय कमी आहे, असा भगवंत आहे. ऐका यश श्री औदार्य. भगवंताकडे जे औदार्य आहे ते कोणाकडे आहे का? सोन्याची लंका त्यांनी जिंकली तरी पण ती त्यांनी कोणाला दिली? विभीषणाला दिली. वालीला सुद्धा जेव्हा वध झाला तेव्हा त्यांनी सुग्रीवाला त्याचं राज्य दिलं. त्याच्यासारखं औदार्य भगवंतासारखं, आपण थोडंफार जरी काही केलं तरी भगवंत आपल्याला बरंच काही देत असतो. म्हणजे भगवंतासारखं औदार्य कोणाकडे नाही. हा गुण ज्याच्याकडे आहे त्याला भगवंत म्हणावं. ऐका यश श्री औदार्य ज्ञान. त्यांनी कोणाकोणाचं भगवंताने सगळ्यांना ज्ञान दिलंय. राम आणि कृष्ण हे जरी म्हणायला वेगळे असले तरी ते महाविष्णूचाच अवतार. भगवत गीतेमध्ये जे ज्ञान दिलं आहे म्हणजे त्यांनी अर्जुनालाही दिलं, भरतालाही दिलं, शबरीलाही दिलं. असं जे ज्ञान जे आहे ते भगवंताकडे आहे. म्हणून भगवंताचा हाही गुण आहे की भगवंत हा ज्ञानसंपन्न आहे. ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य. भगवंताचकडे इतकं मोठं अयोध्येचं राज्य असताना फक्त एकदा वडिलांनी सांगितलं की तुला 14 वर्षाचा वनवास भोगावा लागेल. त्यांनी काही विचार न करता, तो राजा होता, त्यांनी सांगितलं असतं की बाबा तुम्ही वचन दिलं आहे, मी दिलं नाहीये, तुमच्या वचनासाठी मी का जाऊ? पण नाही, भगवंताकडे वैराग्य होतं. त्यांनी काहीही कोणतेही काही न सांगता त्यांनी 14 वर्षाचा वनवास भोगला. जेव्हा एका धोब्याने सांगितलं की ही, तेव्हा सीतेचाही त्यांनी त्याग केला. त्यांनी तो विचार केला नाही, कारण का सर्व गुण संपन्न असा तो राजा होता आणि वैराग्य भगवंताकडे होतं. ज्ञान वैराग्य ऐश्वर, जे भगवंताकडे ऐश्वर आहे ते कोणाकडेच नाही. सगळ्या गुणाने संपन्न असा भगवंत आहे. आणि असा कोण आहे तर तो राम आहे. हे सर्व गुण जे आहेत ते रामामध्ये आहे. आणि म्हणून राघवाच्या गुणात न दिसे तुलना, कैलासीचा राणा लाचावला. एकदा काय झालं की जेव्हा लंकेमध्ये जायचं होतं आणि तेव्हा दगडाचा सेतू बांधला, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्या दगडाच्या सेतू बांधल्यावर त्याच्यावर काय करायचं की पहिल्या दगडावर रा लिहायचे, दुसऱ्या दगडावर म, आणि ते दोन्ही दगड जेव्हा समुद्रात सोडायचे तेव्हा ते एकत्र येऊन त्याप्रमाणे तो सेतू तयार झाला. आणि रामरायांना सुद्धा वाटलं की माझ्या नावाने सेतू तयार होतोय तर मी पण एक दगड टाकून बघतो.
आणि म्हणून रामरायांनी काय केलं, एक दगड उचलला आणि तो समुद्रात टाकला. पण टाकता क्षणी तो दगड बुडाला. मग त्यांनी परत एक दुसरा दगड घेतला आणि तो टाकला, तोही बुडाला. आणि तिसरा दगड उचलणार इतक्यात बघितलं तर पाठीमागे हनुमंतराय उभे होते. ते विचारतायत की हनुमंता तू कधी आलास? तर ते म्हणतात मी तर पहिल्याच दगडात आलोय. रामाला जरा ओशाळल्यासारखं झालं आणि ते म्हणायला लागले की अरे माझं नाव लिहिलेला दगड तरतो, पण मी सोडलेला दगड का नाही तरत? तर ते म्हणाले की ही शक्ती तुमची नाहीये, तर ही शक्ती आहे तुमच्या रामनामाची. आणि दुसरी गोष्ट की ज्यांना तुम्ही सोडलंय ते कसे तरतील? ज्यांना तुम्ही तारलंय तेच तरणार ना, जे ज्यांना तुम्ही धरलंय, ज्यांचं तुम्ही पालन करताय ते तरतील. जर तुमच्या हाताने जर तुम्ही सोडलं तर ते कसे काय करणार? आणि तेव्हा म्हणजे रामापेक्षा रामाचं नाव हे महत्वाचं आहे, म्हणून ते पतित पावन आहे. दोष करतोय आणि ह्या रामाचं तुम्ही नाव घेताय. तर ते म्हणाले की सीता पार्वती असं नाहीये, ही रामाची लीला आहे. ते म्हणे की नाही, तुम्ही जरी मला सांगताय तरी मला हे काही पटत नाहीये, तर हे तुम्ही मला, मी मात्र रामाची परीक्षा घेणार. आणि मग काय करते पार्वती, सीतेचं रूप घेते आणि ती जाते सीतेचं रूप घेऊन आणि रामाच्या समोर राम जिथे असतात तिथे त्यांचा आक्रोश चालला असतो, सीते सीते, त्या जंगलामध्ये जाते. आणि तेव्हा लक्ष्मणाला वाटतं की आपली सीतामाई चालली आहे. लक्ष्मण म्हणतो की रामा दादा बघ सीतामाई आली आहे. आणि रामाचं लक्ष जातो, राम बघतो आणि पायाला स्पर्श करतो, नमस्कार करतो आणि म्हणतो की पार्वती देवी तुम्ही कसं काय येणं केलं? पार्वती थोडीशी खजील होते, ती म्हणते की तुम्ही कसं ओळखलं? तुम्ही तर इतका आक्रोश करताय सीतेचा आणि तरीही तुम्ही मला कसं काय ओळखलं? आणि हे तुम्ही सगळ्या झाडांना मिठ्या मारताय. तेव्हा भगवंत सांगताय की जेव्हा अहिल्याचा जेव्हा उद्धार केला, तिला मी अंगठ्याच्या पदस्पर्शाने ती शिळा झाली होती, तिचं काय झालं, ती परत तिला तिचं रूप प्राप्त झालं. आणि हे जेव्हा ऋषीमुनींनी बघितलं तेव्हा ऋषीमुनींना वाटलं की दगडाला जर स्पर्श केला तर त्याची स्त्री होतीये, म्हणून सर्व ऋषीमुनी दगड घेऊन आले. पण ज्या कारणासाठी ते आले होते ते कारणच विसरले. का विसरले? कारण भगवंत आता लावण्याचा पुतळा असं त्याचं रूप बघितलं आणि ह्या दगडाचे स्त्री कर असं म्हणण्याऐवजी ते काय म्हणाले की तुम्ही काय करा, तुम्हीच आमचे पती व्हा, असं ते सगळे ऋषीमुनी म्हणाले. आणि ते स्तब्ध झाल्यामुळे आता काय जो आचार आहे तो आचार आहे त्याप्रमाणे वागावं आणि जे कृष्णाचं आहे ते उच्चार करावा, म्हणजे त्याचं फक्त गुणगान करावं, त्याप्रमाणे आचरण करू नये.
असं का सांगितलं? कारण त्या भगवंताच्या लीला आहे आणि असं हे रामाचं गुणगान आहे, म्हणून ते ते भक्ताचं नाव आहे, हे महत्वाचं आहे. म्हणून जे शंकर भगवान आहे ते सुद्धा त्याच्यासाठी लाचावलेले आहे. पुढच्या चरणामध्ये ते काय सांगतायत आणि कसं त्याच्यासाठी धावून आला हे या अभंगात सांगितलंय. त्यांनी उच्च किंवा नीच असं कुळ बघितलं नाही. उच्च नीच काही नेणे भगवंत, तिथे भाव भक्त देखोनिया. दासी पुत्र कण्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी. दासीचा पुत्र विदुर होता आणि जेव्हा भगवंत आले तेव्हा भगवंताने राजमहालातलं जेवण सोडलं आणि त्याच्या ज्या कड्या होत्या त्या विदुराच्या कड्या त्यांनी खाल्ल्या, विदुराच्या भक्षी. आणि दैत्याच्या घरात प्रल्हाद राहत होता. प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने 13 प्रयोग केले, सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी अनेक प्रकारे प्रल्हादाला मारायचं ठरवलं, पण देव तारी त्याला कोण मारील या न्यायाप्रमाणे तो प्रल्हाद तरला. आणि असे अनेक उदाहरणं या त्यांनी अभंगातून दिले. दैत्या घरी रक्षी चर्म रंगू लागे रोहिदासा संगे. रोहिदास कोण होते? चांभार होते, पण त्यांच्यासोबत सुद्धा त्यांनी चांगल्याचं काम केलं. आणि आपण जे जुनं भावगीत आहे, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम. ते तिकडच्या राजाने सांगितलं की हा जो शेला आहे तो मला तू 3 दिवसामध्ये पूर्ण करून द्यायचा आहे. आणि जे शक्य नव्हतं, 2 दिवस झाले आणि तिसऱ्या दिवशी आता द्यायचं आहे. त्या भगवंताने काय केलं, त्या रात्रीमध्ये स्वतः येऊन तो शेला विणला आणि आपल्या भक्ताचं जे महत्व आहे ते वाढवलं. पण कधी देव आपल्यासाठी धावून येईल, पण कधी येईल? जेव्हा आपण त्याच्या आवडीने अनन्य भावाने भक्ता नाव घेऊ. आणि जे तत्व आहे, तुम्ही कोणत्याही देवाचं नाव घ्या, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये 5 मुख्य देवता सांगितलेल्या आहेत, म्हणजे विष्णू, सूर्यनारायण, गणपती, लक्ष्मी आणि शंकर भगवान. हे 5 देव जरी वेगळे असले तर त्याचं तत्व एकच आहे. जे आपली मुख्य आराधना जी असते त्या भगवंताचं नाव आपण घेतलं म्हणजे शिव, तर शिवतत्व, विष्णू तत्व, विष्णू म्हणजेच राम आहे. मग कोणत्याही तत्वाने कोणाचंही तुम्ही नाव घेतलात तरी ते एका तत्वापर्यंतच जात आहे. आणि पण काय करायचंय, ते नाव कसं घ्यायचंय, दृढ भावाने नाव घ्यायचंय, तेव्हाच त्या भगवंताला तुमची दया येणार आहे. माऊली आपल्याला काय सांगतात? ग्लानी येते जेव्हा जेव्हा धर्म हा बुडीत जातो आणि असं जेव्हा भगवंताला वाटतं तेव्हा भगवंत अवतार घेत असतो. आपण उत्तरंगामध्ये ती कथा ऐकणारच आहोत. म्हणून धर्म रक्षणासाठी हा रामाचा अवतार आहे आणि असे हे रामरायाचे गुण आहे, असं हे रामरायाचं महत्व आहे, असं हे नामाचं महत्व आहे. म्हणून शेवटच्या चरणामध्ये ते काय सांगतात रामदास स्वामी की रामदास म्हणे धन्य त्याचे जिणे, कथा निरूपणे जन्म गेला. त्या भगवंताच्या नावामध्ये, त्या कीर्तनामध्ये ज्याचं आयुष्य गेलं तो धन्य आहे. पण आपल्याला हा जो नरदेह मिळालेला आहे ही एक संधी आहे, ती परत परत मिळणार आहे का? अवसर बार बार नहीं आवे, अवसर बार बार नहीं आवे, जाना तो कछु करले भलाई, जनन मरण सुख पावे, अवसर बार बार नहीं आवे. जन्माला आलोय, मृत्यू आहेच आपल्याला, पण जे जनन आणि मरण आहे त्याचा जो मधला काळ आहे तो आपल्याला काय करायचंय, आपलं हित साधायचंय. म्हणून तुम्ही काय करायचंय, भगवंताचं नाम स्मरण करा. तुलसीदास कहे हरि के मिलन को, हरि के गुण गावे, अवसर बार बार नहीं आवे. रामदास म्हणे धन्य त्याचे जिणे, रामदास म्हणे धन्य त्याचे जिणे, कथा निरूपणे, कथा निरूपणे जन्म गेला, कथा निरूपणे जन्म गेला. कथा पावन रामबाची कथा पावन, रामबाची कथा पावन. आपण नारदीय परंपरेप्रमाणे 2 मिनिटं भगवंताचं भजन करू आणि त्यानंतर उत्तरंग.
विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. गोपाल कृष्ण भगवान की. परित्राणाय साधूना, साधूंचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी भगवंत अवताराला येत असतात. युगानुयुगे हे चालू आहे आणि तसंच भगवंतांनी अवतार घेतलाय त्याची कथा आपण आता उत्तरंगामध्ये ऐकणार आहोत. त्रेतायुग होतं आणि शंकराकडनं वरदान मिळाल्यामुळे रावण मात्र उन्मत्त झाला होता. आणि रावणाने काय केलं की सगळीकडे हाहाकार चालू केला, सगळ्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. मातले दैत्य तव भारी, सज्जनास पीडा करीती, तापसी यज्ञ मेल्याचे यज्ञ याग लंघुनी देती, देवधर्म न उरला कोठे, सज्जनास भये मोठे, भारभूत जीवन वाटे, ओ रूप घेऊनी धरणी ब्रह्म्याच्या भेटी येती, ओ रूप घेऊनी धरणी ब्रह्म्याच्या भेटी येती, ब्रह्म्याच्या भेटी येती, ब्रह्म्याच्या भेटी येती. दैत्य मातला होता आणि त्यांनी जो त्रास देत होता ते पृथ्वीला सहन होत नव्हतं. आणि म्हणून पृथ्वीने काय केलं, पृथ्वीने गायीचं रूप धारण केलं आणि ती ब्रह्मदेवाच्या भेटीला गेली. आणि त्यांनी ब्रह्मदेवाला सांगितलं की हे जो रावण उन्मत्त झाला आहे आणि त्याच्या त्रासाने मी खूप ग्रासले आहे, तेव्हा तू यातून काहीतरी मार्ग काढ. तर ब्रह्मदेव म्हणाले की माझं काम काय आहे, मी सृष्टी निर्माण करतो, पण पालन करण्याचं काम मात्र विष्णूचं आहे. तेव्हा तुम्ही काय करा की भगवंताकडे जा आणि त्याला हे तुमचं गाऱ्हाणं सांगा. आणि तेव्हा ती पृथ्वी तिने गायीचं रूप धारण केलं होतं आणि सगळे ऋषी हे विष्णूकडे गेले. विष्णू समुद्रामध्ये शेषावर पडलेले होते आणि तेव्हा ते त्यांनी धावा करायला सुरुवात केली. सांगून ते राजाला सांगत असत. आणि तसंच सांगितलं की तुझ्या तिन्ही ज्या राण्या आहेत त्या गर्भवती राहिल्या आहेत आणि गर्भवती राण्यांचं जे काही डोहाळे आहे ते पुरवण्याची जबाबदारी तुझी आहे आणि तिचे जर प्राप्त होईल. राजाला खूप आनंद झाला आणि राजाच्या महालात जातो. प्रथम तो कैकेयीच्या महालात गेला. राजा दशरथ उठला मनसी, राजा दशरथ उठला मनसी, कैकेयी सदनी जाता झाला, कैकेयी सदनी जाता झाला, राजा दशरथ उठला ते राजा दशरथ उठला. त्यांनी कैकेयीला आहे. तेव्हा कैकेयीने सांगितलं, जी पलंगावर बसली होती ती पहुडली. राग आला तिला. तो म्हणे की अगं तू का रागवतेस, तुला काय हवंय? तेव्हा ते सांगताय की माझ्या पोटी पुत्र येईल त्याला तुम्ही राजा बनवायचंय आणि जो कौशल्याच्या पोटी येईल त्याला तुम्ही वनवासाला पाठवायचंय. आणि हे तिचे डोळ्याला ऐकल्यानंतर दशरथ राजाला खूप वाईट वाटलं. दशरथ राजा खिन्न झाला. काही न बोलता फक्त मानेनेच त्याने होकार देऊन तो पुढे सुमित्रेच्या महालात गेला. सुमित्रा गे त्यांनी कौशल्याच्या मुलाची सेवा करावी आणि कौशल्याचे आणि माझं जे प्रेम आहे ते प्रेम वृद्धिंगत व्हावं हीच माझी इच्छा आहे. त्याच्यातली ही नवमी आणि दुपारची वेळ झाली आहे, मांद्याने सूर्य आलाय आणि तोही क्षणभर थांबलाय, कारण आता भगवंत जन्म घेणार आहे. अमर सुमन घन वर्षती, अमर सुमन घन वर्षती, तन नन करीती समस्त गंधर्व, ऋषी मुनी सकला झाले, ऋषी मुनी सकला झाले, आनंदाचे महापर्व. राम राम राम. अशा प्रकारे रामाचा जन्म झालाय आणि जे रामाचे आहे ते आपल्या अंगी येऊ दे. जे रामदासांनी सांगितलं आहे त्याप्रमाणे आपलं आचरण होऊ दे, हीच त्या प्रभूचरणी आणि भगवंताचरणी प्रार्थना आणि सर्वांचं इथे मनपूर्वक आभार मानून कीर्तन सेवेला इथेच पूर्णविराम देते.
बोलो श्री प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की.